आणि तुम्ही त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती ज्या पद्धतीने ते वाद गेले आणि धरांगे पाटील हे काय एकमेव मराठ्यांचे नेते नाही असं आम्ही मानतो आणि जनताही मानते तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत इतका त्यांना सांभाळून घेत ही तुमची चूक आहे आणि तुम्ही त्यांच्यावर आताच कारवाई करणार का हे सांगितलं पहिल्यांदा तर सागरभोंगला सरकारी आहे कोणीही सरकारी कामानी कधीही सागर बगल्यावर येऊ शकत कोणाची अडवणूक नाही दुसरी गोष्ट जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं कुठल्या निराशेतून ते बोलतायत कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे खोट आहे हे त्यांना देखील माहिती आहे मराठा समाजाकरता मी काय केलं मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे त्याची सुरुवात मी केली आहे त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या आहेत त्या योजनांमध्ये वाढ केलेली आहे मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले होते आणि त्यांच्यासोबत जे काही ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या जे काही असेल पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ते मुख्यमंत्री हे आरक्षण टिकवू शकले नाहीत हे देखील आपण सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं आहे त्यामुळे कोणाच्या म्हणण्याने मराठा समाज त्या गोष्टीवर विश्वास ठेवे असं मानणाऱ्यांपैकी मी नाही पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते ज्या स्क्रिप्टवर पवारसाहेब बोलत होते नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगींनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाहीये मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे ती योग्य वेळी बाहेर येईल तूर्तस एवढंच आहे कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही पण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई ही करावीच लागेल